क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. सर्व परभणी जिल्ह्यातील तमाम आंबेडकरवादी, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, महिला आघाडी, युवक आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, विद्वत्त सभा यांना आव्हान करण्यात येते की उद्या दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी पूर्णा शहरामध्ये पूर्णा नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सो प्राध्यापक आम्रपालीताई केशव जोंधळे व नगरसेवकाचे सर्व उमेदवाराच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे युवकान सुजात दादा आंबेडकर यांची सकाळी 9 वाजता जाहीर सभा होणार आहे. या सभेला आपण परभणी जिल्ह्यातील, पूर्णा तालुक्यातील, पूर्णा शहरातील, संबंध दक्षिण उत्तर विभागातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना मी आवाहन करतो की आपण लाखोच्या संख्येने या सभेला उपस्थित राहावे. सकाळी 9 वाजता पूर्णा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर या ठिकाणी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे, एवढं आवाहन परभणी जिल्हा दक्षिण अध्यक्ष मनोहर वावळे म्हणून मी आपणास करतो. जय भीम, जय वंचित बहुजन आघाडी.